नमस्कार, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. भक्तांनो नमस्कार. भक्तांनो, नुकतेच आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे आपल्यातून अचानकपणे निघून गेलेले आहेत. अचानकपणे आपले लाडके अजितदादा उपमुख्यमंत्री आपल्यातून निघून गेलेले आहेत. ही अत्यंत दुःखद, मनाला वेदना देणारी बातमी अजूनही आपल्याला सर्वांच्या मनाला पटत नाही अशी ही बातमी आहे भक्तांनो. आता इथून पुढे आपल्या सर्वांचे लाडके दादा आता आपल्याला इथून पुढे आपल्या न्यूज चॅनलवर दिसणार नाहीत. त्यांच्या वक्तव्यातील मिश्किलीपणा, भाषणामध्ये बोलता बोलता सर्वांना हसवून जाणारे, सर्वसामान्य लोकांना आपलेसे करणारे, छोट्यातील छोटी लोकांची कामे प्रश्न सोडवणारे दादा यांची आपल्यातून अचानक एक्झिट म्हणजे निघून जाणे ही गोष्ट अजूनही मन स्वीकारत नाही भक्तांनो. आपल्या सर्व महाराष्ट्रातील जनतेचे लाडके दादा होते, आपल्यातून ते निघून गेले हे कोणाला सुद्धा पटत नाही. अजून पण मला सुद्धा पटत नाही भक्तांनो. ज्यांच्या जाण्याने अखंड महाराष्ट्र शोकसागरात बुडाला आहे भक्तांनो, अत्यंत वाईट अशी घटना घडलेली आहे भक्तांनो. चांगल्या लोकांचा मृत्यू लवकर का होतो हा प्रश्न फक्त बुद्धीचा नाही तर हृदयाचा, वेदनेचा आणि श्रद्धेचा आहे भक्तांनो. तर हा प्रश्न सर्वांना पडतच असतो लक्षात. तर हा प्रश्न का पडतो? जेव्हा एखाद्या वाईट माणूस वर्षानुवर्षे जगतो आणि एक प्रेमळ, प्रामाणिकपणा, त्यागी व्यक्ती अचानक निघून जाते, तेव्हा मन ओरडून विचारतं, देव न्याय का करत नाही? चांगुलपणाची शिक्षा मृत्यू आहे का? हा प्रश्न पडतो भक्तांनो. कारण चांगली माणसं आपल्याशी जोडलेली असतात. ती माणसं इतरांचं दुःख स्वतःवर घेतात. त्यांची अनुपस्थिती रिकामेपण निर्माण करत असते भक्तांनो. वाईट माणूस गेला तर शांतता येते, चांगला माणूस गेला तर पोकळी राहते भक्तांनो. जसे की आपले लाडके, महाराष्ट्रातील लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आपल्यापासून निघून गेलेले आहेत. तर विज्ञान काय सांगतं? चांगली माणसं स्वतःकडे दुर्लक्ष करतात. चांगली माणसं स्वतःपेक्षा इतरांना महत्त्व देतात. स्वतःच्या वेदना सांगतात भक्तांनो, स्वतःच्या वेदना सांगत नाहीत. वेळेवर डॉक्टरांकडे जात नाहीत भक्तांनो. माझं काय होईल असा विचार करत नाहीत भक्तांनो चांगली माणसं. त्यामुळे आजार उशीर समजतो, ताण साचतो, शरीर हळूहळू आतून खचत जातं भक्तांनो. चांगुलपणा कधी कधी शरीरासाठी घातक ठरतो.
ताण आणि करुणा भक्तांनो. तर मी तुम्हाला भक्तांनो चांगली माणसं का निघून जातात याबद्दल मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगत आहे. कोणत्या कारणाने जातात. वैज्ञानिक संशोधन सांगत असतात भक्तांनो, जास्त संवेदनशील लोक लवकर थकतात. सतत दुसऱ्याचं दुःख ऐकणं, मानसिक ओझं, शरीरावर त्याचा परिणाम भक्तांनो. यालाच म्हणतात चांगली माणसं जास्त जगतात. यालाच म्हणतात चांगली माणसं जास्त जगतात नाहीत, जी जास्त अनुभवतात भक्तांनो. निसर्गाचा नियम, जे नाजूक ते सुंदर, पण कमी काळ टिकणारे भक्तांनो. फुलं सुंदर असतात पण कायम नसतात भक्तांनो. हिरा कठीण असतो पण भावना नसतात. चांगली माणसं भक्तांनो फुलासारखी कोमल, नाजूक, भावनिक असतात. निसर्गाचा एक नियम आहे भक्तांनो, चांगली माणसं नाजूक, भावनिक असतात. आपले अजितदादा पण भावनिक होते, अत्यंत चांगले होते भक्तांनो. कोणी जर त्यांच्याकडे काम करण्यास गेले, माझं हे हे दादा काम आहे, माझं काम झालंच पाहिजे. कधी कधी भक्तांनो तुम्ही व्हिडिओ बघत असला, लहान लहान मुलंसुद्धा अजितदादांकडे गेले होते काम मागण्यासाठी. त्यांचं काम अजितदादांनी पूर्ण केलेलं आहे भक्तांनो. ठीक आहे, तर म्हणून नाजूक आणि अशी माणसं भावनिक असतात, लक्षात ठेवा. आणि अशी चांगली माणसं आपल्याला आपल्याला सोडून जातात भक्तांनो. आपल्यासारख्या गरीब जनतेला अशी चांगली माणसं सोडून जातात, लक्षात घेतलं पाहिजे. निसर्गाचा एक नियम आहे, जे खूप संवेदनशील असतं ते फार काळ टिकत नाही. कर्मसिद्धांत काय सांगतो भक्तांनो? कर्मसिद्धांत काय सांगतो? भारतीय तत्वज्ञान म्हणतं आत्मा अमर आहे, मृत्यू म्हणजे अंत नाही, प्रवासाचा बदल आहे. चांगली व्यक्ती या जन्मात आपली कर्मे <clears throat> आत्मा मरण आहे. कर्मसिद्धांत काय सांगतो? भारतीय तत्वज्ञान म्हणतं भक्तांनो, आत्मा अमर आहे, मृत्यू म्हणजे अंत नाही, प्रवासाचा बदल आहे. चांगली व्यक्ती या जन्मात आपली कर्मे पूर्ण करते, तिचं देणं घेणं लवकर संपतं भक्तांनो. वाईट माणसं भक्तांनो अजून कर्मभोग बाकी असतो त्यांचा, म्हणून तो अधिक काळ जगतो भक्तांनो. लवकर मृत्यू म्हणजे शिक्षा नाही, मुक्ती असू शकते. पुण्याचा भार जास्त झाला की आत्मा मुक्त होतो. जसं भक्तांनो कर्ज फेडलं की माणूस मोकळा होतो, जसं कर्ज फेडलं की माणूस मोकळा होतो, तसं पुण्य पूर्ण झालं की आत्मा मोकळा होतो त्याचा. चांगली माणसं इतरांसाठी जगतात, स्वतःसाठी फार कमी मागत नाहीत. त्यामुळे त्यांचा प्रवास इथेच पूर्ण होतो भक्तांनो. देव का वाचवत नाही त्यांना? हा सर्वात कठीण प्रश्न आहे. उत्तर कठीण आहे पण सत्य आहे भक्तांनो. देव चांगल्या लोकांना लवकर घेत नाही. देव चांगल्या लोकांना लवकर घेत नाही. देव त्यांना दुःखापासून वाचवतो. कधी कधी पुढे फार मोठं दुःख येणार असतं, अपमान, आजार, वेदना वाट पाहत असतात त्याच्या. देव त्या आत्म्याला म्हणतो भक्तांनो, तू खूप सहन केलेस, आता पुरे.
काही आत्म्यांचा जन्म मिशनसाठी असतो भक्तांनो. सर्व माणसं ऐंशी ते नव्वद वर्ष जगण्यासाठी नसतात. काही लोक भक्तांनो एखाद्याचं आयुष्य बदलण्यासाठी येतात, एक कुटुंब घडवण्यासाठी येतात, समाजाला दिशा देण्यासाठी येतात. ते जास्त काळ राहत नाहीत, पण खोल परिणाम सोडून जातात भक्तांनो. जसं पेटलेली पंती कमी वेळ जळते पण अंधार घालवते भक्तांनो. आपल्याला असं का वाटतं की चांगलेच लवकर जातात? कारण भक्तांनो, चांगली माणसं लक्षात राहतात, वाईट माणसं विसरली जातात. वाईट माणूस गेला, वाईट माणूस गेला, गेला तर बरं झालं, चांगला गेला. तो असता तर दुःख हे प्रेमच प्रमाण आहे. दुःख हे प्रेमाचं प्रमाण आहे. दुःख हे प्रेमाचं प्रमाण आहे. चांगल्या माणसांचा मृत्यू आपल्याला काय शिकवतो? वेळेला किंमत द्या, प्रेम व्यक्त करा, माफी मागायला उशीर करू नका, चांगुलपणा गृहीत धरू नका, उद्या उद्यावर विश्वास ठेवू नका. त्यांचा मृत्यू एक संदेश असतो भक्तांनो. जगा, उद्या कोणालाच माहीत नसतो, लक्षात ठेवा. जे लवकर गेले ते हरवले का? जे लवकर गेले ते हरवले का? नाही, ते आठवणीत जिवंत असतात, विचारांत बोलत असतात, आपल्या स्वभावात उतरलेले असतात. तुम्ही जेव्हा कुणाला मदत करता, कोणावर प्रेम करता, तेव्हा तेच चांगले लोक तुमच्यावर पुन्हा जगतात भक्तांनो. शेवटचा पण सर्वात महत्त्वाचा विचार काय आहे या गोष्टींबद्दल? चांगल्या लोकांचा मृत्यू लवकर होतो. चांगल्या लोकांचा मृत्यू लवकर होतो, पण त्याचं अस्तित्व कधीच मरत नाही. ते कमी जगतात पण पूर्ण जगतात. वाईट माणसं जास्त जगतात पण रिकामं जगतात भक्तांनो. देव चांगली माणसं लवकर घेत नाही. देव चांगली माणसं लवकर घेत नाही, तो त्यांना कामा तो तो त्यांना भक्तांनो कायमसाठी ठेवतो, आपल्या हृदयात ठेवतो देव, लक्षात ठेवा भक्तांनो. जे दिसत नाही पण खरं आहे. चांगली माणसं जास्त जगत नाही, ती जास्त देतात. वाईट माणूस जगतो स्वतःसाठी, लक्षात ठेवा. वाईट माणूस जगतो जास्त वेळ, तो स्वतःसाठी जगतो. चांगला माणूस जगतो सगळ्यांसाठी. तो स्वतःच्या आनंदावर इतरांचा आनंद देतो, स्वतःच्या वेदना गिळतो, माझं नंतर बघू असं म्हणत असतो, लक्षात ठेवा. हळूहळू शरीर थकतं, मन ओझ्यानं भरतं, आत्मा शांततेकडे झुकतो. देणं देणं सुंदर आहे, देणं देणं सुंदर आहे, पण सतत देणं आयुष्य कमी करतं भक्तांनो. चांगली माणसं का जास्त आजारी पडतात?
कारण ती राग धरून ठेवत नाहीत, पण आत साठवतात. ती कोणावर ओरडत नाहीत, पण स्वतःवर चिडतात भक्तांनो. ती माफी देतात, ती माफी देतात पण स्वतःला विसरतात. डॉक्टर म्हणतात भक्तांनो, न बोललेलं दुःख, न बोललेलं दुःख, न व्यक्त केलेला राग, न सांगितलेली वेदना. देव वाईट माणसांना का जास्त जगू देतो? हा प्रश्न देवावर नाही, कर्मावर आहे. वाईट माणूस इतरांना त्रास देतो, अपमान करतो, अन्याय करतो, त्यामुळे त्यांच्यावर कर्माचा हिशोब बाकी असतो, तो भोगण्यासाठी जगतो भक्तांनो. तर चांगला माणूस माफ करतो, सहन करतो, देतो, त्याचं देणं घेणं लवकर पूर्ण होतं. देव कोणाला शिक्षा देत नाही, तो फक्त खातेबंद करतो भक्तांनो. काही आत्म्याचं आयुष्य लांबीच नसतं, खोलीचं असतं भक्तांनो. काही आत्म्याचं आयुष्य लांबीचं नसतं, खोलीचं असतं. सगळ्या कथा मोठ्या नसतात भक्तांनो, सगळ्या कथा मोठ्या नसतात, काही कथा छोट्या असतात पण अर्थपूर्ण असतात. चांगली माणसं आयुष्यभर आठवणीत राहतात, मृत्यूनंतरही मार्गदर्शन करतात भक्तांनो. त्यांचा मृत्यू शेवट नसतो, तो सुरुवात असतो आठवणींच्या असते भक्तांनो. अकाली मृत्यू म्हणजे अपूर्ण आयुष्य का नाही? पूर्ण आयुष्य म्हणजे भक्तांनो किती वर्ष जगलो हे नाही, किती प्रेम दिलं हे आहे. लक्षात ठेवा, किती प्रेम दिलं हे आहे. एक माणूस भक्तांनो तीस वर्षे जगूनही पूर्ण असू शकतो, नव्वद वर्षे जगूनही रिकामा असू शकतो भक्तांनो. एक माणूस आयुष्य मोजलं जात नाही, आयुष्य मोजलं जात नाही, ते जाणवलं जातं भक्तांनो. चांगल्या माणसांच्या मृत्यूनंतर सगळं का बदलतं? कारण घर शांत होतं, हसू कमी होतं, सल्ला देणारा आवाज हरवतो. तेव्हा कळतं आपण त्यांना गृहीत धरलं होतं. माणूस असताना भक्तांनो वेळ नाही, वेळ नाही बोलायला पुरसत नाही, गेल्यावर सगळं आठवतं, पण उशीर झालेला असतो भक्तांनो. देव इतका निर्दयी असू शकतो का? नाही ना. देव शरीर पाहत नाही, आत्मा पाहतो. जेव्हा आत्मा थकतो, जेव्हा आत्मा म्हणतो पुरे, तेव्हा देव म्हणतो या आता विश्रांती. भक्तांनो, मृत्यू म्हणजे देवाची क्रूरता नाही, देवाची करुणा आहे भक्तांनो. चांगली माणसं जायाच्या अगोदर संकेत देतात का हे पण आपण ओळखत नाही. हो, पण आपण ओळखत नाही भक्तांनो. ती जास्त शांत होतात, कमी अपेक्षा ठेवतात, माफी मागतात, सगळं नीट लावून ठेवतात. जणू काही मी निघतोय पण त्रास नको भक्तांनो. ते गेले म्हणजे संपले का? नाही, ते तुमच्या सवयीत असतात, तुमच्या शब्दात असतात, तुमच्या शब्दात बोलतात, तुमच्या निर्णयात मार्गदर्शन करतात. तुम्ही जेव्हा योग्य निर्णय घेता भक्तांनो, त्यावेळेला तेच चांगले लोक त्यांच्यातून बोलत असतात.
त्यांचा मृत्यू आपल्यासाठी शिक्षा आहे का? नाही, तो आपल्यासाठी धडा आहे. तो आपल्याला काहीतरी शिकवून गेलेला एक धडा आहे. पुस्तकातील धडा असतो, लक्षात. तो आपल्यासाठी एक पुस्तक असतो, आपल्यासाठी जागरूकता आहे. तो सांगतो, वेळ वाया घालवू नका, प्रेम बोलून दाखवा, माफी लवकर द्या, चांगुलपणा चांगुलपणाला जपा. भक्तांनो भक्तांनो या गोष्टीकडे सर्वांनी, आपल्या भारतीय महाराष्ट्रातील जनतेने या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. भक्तांनो, जे उरतात त्यांच्यासाठी उरतात. चांगली माणसं जात नाहीत, ती आपल्याला मिसळतात. एखादी व्यक्ती गेली म्हणजे देह गेला, पण अस्तित्व नाही. चांगली माणसं तुमच्या बोलण्यात दिसतात, तुमच्या निर्णयात ऐकून घेतात, तुमचा निर्णय ऐकून घेतात, तुमच्या सवयीमुळे वावरतात. म्हणूनच तो गेला असा आपण म्हणतो. पण खरं म्हणजे भक्तांनो, तो बदलला आहे ठिकाण रूप अवस्था. सर्वात जास्त दुःख कोणाला होतं? देवाला, त्या गेलेल्या माणसाला. देवाला सर्वात जास्त दुःख होतं, त्या गेलेल्या चांगल्या माणसाला जास्त दुःख होतं, लक्षात ठेवा. नाही, सर्वात जास्त दुःख होतं ते ज्यांनी उद्या बोलू असं वाटतं असं म्हटलं. ज्यांनी उद्या बोलू असं म्हटलं त्यांना सर्वात दुःख होतं. ज्यांनी प्रेम व्यक्त केलं नाही, ज्यांनी वेळ दिला नाही. मृत्यूपेक्षा अपूर्ण प्रेम जास्त दुःखद असतं. का का देव चांगल्यांना आपल्यापासून दूर घेऊन जातो? कारण आपलं प्रेम कधी कधी स्वार्थी असतं, पण त्यांना धरून ठेवतो देव, पण त्यांचा थकवा पाहत नाही. देव म्हणतो, तुला त्यांचा आधार हवा आहे का? तुला त्यांचा आधार हवा आहे का? पण त्यांना विश्रांती हवी होती. गेलेल्या चांगल्या माणसांची आत्मा दुःखी असतो का? नाही, ती शांत असते, हलकी असते, मोडकी मोकळी असते. दुःखी असतात आपण जे अजून अडकलेले असतो भक्तांनो, ते गेले नसते तर काय झालं असतं? कधी विचार केलाय? कदाचित पुढे मोठा अपमान होतो, मोठा आजार होता, मोठं एकाकीपणा होतो भक्तांनो. देवाने भक्तांनो त्यांना त्या वेदनेपासून वाचवलेलं असतं. आपण ज्याला अकाली म्हणतो तो कधी कधी संरक्षण असतो. चांगली माणसं जायाच्या अगोदर शेवटचा संदेश देतात. सगळ्यांना माफ करणं, सगळं नीट लावून ठेवणं, कोणावरही राग न ठेवणं, मी ठीक आहे असं म्हणणं, हे सगळं म्हणजे मी तयार आहे. त्यांचा मृत्यू आपल्यासाठी परीक्षा आहे. देव आपल्याला विचारतो, तू त्यांच्याकडून काय शिकला? प्रेम, संयम, सहनशीलता, प्रामाणिकपणा. जर आपण कटू झालो, रागीट झालो, देवावर दोष ठेवला तर आपण ती परीक्षा नापास झालेलो असतो. चांगली माणसं का निवडली जातात? कारण त्याचं मन स्वच्छ असतं, त्यांची आत्मा त्यांच्या आत्मा तयार असते. सगळेच आत्मे मृत्यूसाठी तयार नसतात. चांगला आत्मा घाबरत नाही, ती स्वीकारतो. आपण काय करायचं? त्यांच्या जाण्यानं दुःख, त्यांच्या जाण्यानं दुःख रडून संपवायचं नाही, जगून अर्थ पूर्ण करायचं असतं भक्तांनो. कसं? त्यांच्यासारखं थोडं चांगलं व्हायचं असतं. आपण वेळेवर प्रेम व्यक्त करायचं असतं, माफी लवकर घ्यायची असते, कोणाला गृहीत धरायचं नाही, आयुष्य पुढे ढकलायचं नाही भक्तांनो. शेवटचा सर्वात खरं तर उत्तर भक्तांनो काय आहे? चांगल्या लोकांना मृत्यू लवकर होत नाही. आपण उशिरा समजून घेतो, उशिरा प्रेम करतो, उशिरा जागे होतो, ते वेळेवर आपलं काम पूर्ण करतात. भक्तांनो, देव चांगली माणसं आपल्यापासून दूर नेत नाही, तो आपल्याला त्यांच्यासारखं होण्यासाठी एक संधी देत असतो भक्तांनो. भक्तांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांगलं हीच कमेंट करा आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेलाईकचं बटन दाबा भक्तांनो, आणि मला पुढील व्हिडिओसाठी प्रोत्साहित करा भक्तांनो. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी मनापासून आभारी मानतो. चला, बाळूमामाच्या नावानं चांगलं.